श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत सं मीन राशीच्या जातकांना संपूर्ण दोन हजार सव्वीस हे नूतन वर्ष कसं असणार आहे. सर्वप्रथम आपल्या सर्वांना या इंग्रजी नूतन वर्षाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देऊन आजच्या या महत्त्वपूर्ण माहितीला सुरुवात करते. आपण राशीफळ समजून घेत आहोत. जन्मलग्न कुंडलीनुसार आपण दिलेल्या आजच्या या उपासनेमध्ये थोडेसे बदल होऊ शकतात, परंतु राशीप्रमाणे तुम्हाला हे नूतन वर्ष कसं असणार आहे, कोणते महिने विशिष्ट ठरणार आहेत ते प्रथम समजून घेऊ. शनी महाराज संपूर्ण नूतन वर्ष परिवर्तन करणार नाहीत, मीन राशीतनच गोचर करणार आहेत. तसेच गुरु महाराज या वर्षामध्ये मिथुन राशीला वक्री अवस्थेमध्ये असताना पाहणार आहेत आणि त्या माध्यमातून तिथले फळं देऊ शकतात. मिथुन राशी ज्या ठिकाणी येते तुमच्या राशी कुंडलीमध्ये त्या ठिकाणचं फळ देणार आहेत, अर्थात चतुर्थ भावाचं फळ देणार आहेत. तसेच कर्क राशीतनं गोचर करणार आहेत, जी त्यांची स्वतःची उच्च रास आहे त्या राशीतनं म्हणजेच पंचम भावातनं गोचर करणार आहेत, तर पाचव्या घराचं सुख प्रदान करतील. आणि तसेच ऑक्टोबर ते डिसेंबरमध्ये ते सिंह राशीतनं गोचर करणार आहेत, म्हणजेच सहाव्या सहाव्या घरामधनं गुरुदेवांचं गोचर सिंह राशीतनं असेल. मग काय विशेष फळ मिळेल? तर सगळ्यात प्रथम तुमच्या राशीप्रमाणे आपण समजून घेत आहोत लग्न भावातले शनी महाराज काय करतील. तुम्हाला आता सध्या स्थितीमध्ये साडेसाती देत आहेत. साडेसातीमध्ये खूप काही गोष्टी जीवनामध्ये आपल्याला हव्या तशा होत नाहीयेत, संघर्ष सुरू आहे, एखादी गोष्ट करायला घेतली आहे पण मनासारखी होत नाहीये, या सगळ्या गोष्टी घडतायत. पण चिंतन करण्यापेक्षा कृती करा, चांगलं कार्य करण्याचा ध्येय निश्चित करा. नक्कीच तुम्ही चांगलं काम करू शकता, कारण तुमची रास सुद्धा बौद्धिक रास आहे. गुरुदेवांच्या आधिपत्याखालीही मीन रास येते, त्याच्यामुळे ज्ञान सर्वश्रेष्ठ तुमच्याकडे असतं, पण त्याचा सदुपयोग करणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे ना. म्हणजेच तुम्हाला या नवीन वर्षामध्ये संकल्प काय करायचा आहे, तर मी रोज नित्यनेमाने प्रभू श्रीरामांची किंवा शनी महाराजांची सेवा करेल हा एक संकल्प करा. म्हणजेच तुम्हाला सुबुद्धी निर्माण होईल, योग्य मार्गक्रमण करणं, वर्तमानाचा विचार करणं, भविष्याची चिंता न करता, भूतकाळाचा विचार न करता वर्तमानाचा आनंद घेणं. श्रीरामांनी आपल्याला सगळ्यांना सांगितलेलं आहे, शिकवलेलं आहे असं आपण म्हणू. त्यांचा आदर्श ध्येय समोर ठेवून तुम्हाला हे मार्गक्रमण करायचं आहे, विचार करायचा आहे. पॉझिटिव्ह थिंकिंग जास्त महत्वाचे ठरणार आहे दोन हजार सव्वीस मध्ये, कारण शनी महाराज लग्नी आले की तुमच्या जीवनामध्ये सातत्याने डोक्यामध्ये भिरभिरते विचार असतात, नैराश्य पटकन येतं. हा व्यक्ती मला असं बोलला, तो व्यक्ती माझ्यापासून दूर जातोय का, हा व्यक्ती मला खूप जवळ करतोय का, अनेक प्रश्न, अनेक समस्या डोक्यामध्ये भिरसावत भेडसावत राहतात. बाहेर पडण्यासाठी, मनशांतीसाठी प्रभू श्रीरामांची किंवा श्री मारुतीरायाची उपासना तुम्हाला सातत्याने करायची आहे. ही झाली पहिली गोष्ट.
गुरुदेव गुरुदेव हे तुमच्या राशीपत्रिकेतील पंचम भावातनं गोचर करणार आहेत जून नंतर. दोन जून नंतर तुमच्या जीवनामध्ये श्रेष्ठ कालावधी असेल. तसाच जेव्हा चतुर्थ भावातनं गुरुदेव गोचर करतील तेव्हा सुद्धा श्रेष्ठ काळ असणार आहे. तुमच्या महत्वाकांक्षा वाढणं, मला हे येतंय, मला जमतंय, मी आणखीन काहीतरी करू शकतो हा विचार येणं, हेही चांगलं फळ मिळू शकतं. नवीन वर्ष गुरुदेव आणि शनिदेव यांच्या कृपेने अतिशय श्रेष्ठ आहे असं मी तुम्हाला सांगितलं. बाराव्या घरामध्ये कुंभ राशीमध्ये राहुदेव गोचर करणार आहेत. संपूर्ण वर्षभर ते त्याच ठिकाणी असणार आहेत. त्यांचं राशी परिवर्तन निश्चित नाही. त्यामुळे तुम्हाला या संपूर्ण वर्षभर राहुदेव बाराव्या घराचं सुख देणार आहे. तुम्हाला परदेशात जायचंय, परराज्यात राहायचंय किंवा परदेशात जाऊन एखादा बिझनेस सेटल करायचा आहे, तिथे तुम्हाला सेटल व्हायचा विचार आहे, त्या ठिकाणचं नागरिकत्व मिळवायचं आहे किंवा त्या ठिकाणी तुम्हाला नोकरी प्राप्त करून घ्यायची, अशा सगळ्या समस्यांवरती योग्य पद्धतीने राहुदेवांच्या कृपेने तुम्हाला तुमच्या मनासारखी कामे करून घेता येऊ शकणार आहेत. ज्यांचं पी आरचं काम रखडलेलं आहे मी त्यांना सांगू इच्छिते दोन हजार सव्वीस हे वर्ष तुमच्यासाठी आहे. तुम्हाला त्या ठिकाणी पी आरचं काम झालेलं दिसून येऊ शकतं. जरीही तुम्हाला साडेसाती असली तरी सुद्धा या वर्षभरात राहुदेवांच्या कृपेने तुम्ही ते मिळवू शकणार आहात. तर आता आपण शिक्षणाकडे जाऊयात, कारण शिक्षणाचे योग कसे असणार आहेत. संपूर्ण नूतन वर्ष जो विद्यार्थी दशेमध्ये शिक्षण घेतोय, अर्थात पहिली ते दहावी पर्यंतचं ज्यांचं शिक्षण सुरू आहे त्यांच्यासाठी सुद्धा, तसेच उच्च शिक्षण घेणाऱ्या वर्गासाठी सुद्धा साडेसातीचा प्रभाव त्यांच्यावर विशेष असणार आहे. त्यामुळे थोडंसं अभ्यासामध्ये स्थिरता किंवा रोजचं रुटीनमध्ये थोडंसं चेंज होणं या गोष्टी घडू शकतात. अभ्यासामधील मन एकाग्र करण्यासाठी शुभ कालावधी दोन जून नंतर दाखवतोय. त्यामुळे ज्यांच्या परीक्षा मार्च एप्रिलमध्ये आहेत त्यांना सांगू इच्छिते, अगदी ते विद्यार्थी असतील पहिली ते दहावी पर्यंतचे, बारावी पर्यंतचे पेपर द्यायचे आहेत तर त्यांना सांगू इच्छिते थोडंसं रिव्हिजन वाढवायचं आहे, अभ्यास वाढवायचा आहे, अभ्यासाला गती द्यायची आहे, आळस नैराश्य कमी करायचं आहे. कुठलाही विचार अधिक न करता एखाद्या विषयाचा अभ्यास अवघड जातोय त्याचा सातत्याने विचार करणं, त्या अभ्यासावरती मनन करणं तुमच्यासाठी श्रेष्ठ ठरू शकतं. मेडिकल क्षेत्रातलं शिक्षण घेणाऱ्या वर्गाला किंवा इंजिनिअरिंग क्षेत्रातलं शिक्षण घेणाऱ्या वर्गाला, न्यायदानाचं कार्य करणाऱ्या वर्गाला संपूर्ण वर्ष सुंदर आहे. या संपूर्ण वर्षभरात तुमच्याकडनं सुंदर कार्य होणार आहे, छान पद्धतीने अभ्यास होऊ शकणार आहे आणि त्या माध्यमातून यश संपादन होणार आहे. संपूर्ण वर्षभर आणखीन एक सुंदर कार्य घडू शकतं ज्यांच्या जीवनामध्ये एखादा व्यक्ती आहे, अर्थात प्रेम विवाहाचे संकेत या वर्षभरामध्ये उत्तम आहेत. ज्यांना लग्न करायचं आहे, तुम्ही एखाद्या नात्यामध्ये बांधले गेला आहात आणि लग्नाचा विचार होत होता पण कृती होत नव्हती, या वर्षभरामध्ये नक्कीच त्या कार्याला मार्ग सापडणार आहे. तुम्हाला नक्कीच तुमचा लाईफ पार्टनर मिळणार आहे किंवा तुम्ही जो निवड केलेला आहे त्यासोबत तुम्ही विवाह बंधनात अडकणार आहात. ती हवी आहे अशा दाम्पत्यांना सांगू इच्छिते पंचमात्न गुरुदेवांचं गोचर आहे, कन्सीव्ह होण्याचे चान्सेस वाढतात, कारण ज्यावेळेस पंचमात गुरुदेव येतात त्यामुळे उत्तम योग आहे तुमच्यासाठी सुद्धा, परंतु जन्मलग्न कुंडली तपासून पहा, त्या माध्यमातून विशेष समजू शकतं की दाम्पत्यांना संतान योग आत्ता सध्या सुरू आहे का उत्तम प्रकारे, आणि राशीफळाप्रमाणे तर उत्तम स्थिती आहेच. म्हणजेच तुम्हाला मेडिकली ट्रीटमेंट मोठ्या प्रमाणात न घेता काही अंशी तुम्हाला तुमच्या प्रयत्नांनाच यश आलेलं दिसू शकतं. म्हणून विशेषतः तुम्ही तुमची जन्मलग्न कुंडली तपासून घ्या. तसेच ज्यांना संतान सुख प्राप्त होत नाहीये, सातत्याने संततीबाबत काळजी चिंता वाटते, त्या आई वडिलांना सांगू इच्छिते, नक्कीच तुम्ही तुमच्या मुलांच्या बाबतीमध्ये फार पॉझिटिव्ह होऊ होणं म्हणू आपण किंवा अति काळजी करणं म्हणू आपण, तर ह्या गोष्टी सातत्याने तुमच्याकडनं होत होत्या, यात सुद्धा तुम्हाला आता परिवर्तन दिसेल. त्यांच्याकडनं विशिष्ट चांगलं काम होतंय, व्यवस्थित अभ्यास करतायत किंवा त्यांच्या जीवनातल्या अडचणी कमी झाल्यात आणि त्यामुळे तुम्हाला सुख प्रदान झालंय, असं चांगलं फळ मिळू शकतं या नूतन वर्षामध्ये. भाग्य आणि शुभ संकेत या दृष्टीने सुद्धा नवीन वर्ष उत्तम आहे. या वर्षामध्ये तुम्हाला नवीन नोकरी प्राप्त होऊ शकते, एम एन सी कंपनीमध्ये जॉब मिळू शकतो, प्रायव्हेट सेक्टरमध्ये जॉब मिळू शकतो. तसेच गव्हर्नमेंट क्षेत्रामधल्या परीक्षा ज्या जे कोणी देत आहेत, अर्थात स्पर्धा परीक्षा आपण ज्याला म्हणतो, त्यामध्ये सुद्धा उत्तम यश मिळू शकतं आणि माध्यमातून गव्हर्नमेंट नोकरीचे सुद्धा योग या वर्षभरामध्ये आहे. जो वर्ग मंत्रालयामध्ये काम करतो, गव्हर्नमेंट खात्यामध्ये काम करतो, अशा सर्व वर्गाला सांगू इच्छिते, हे रविदेवांचं वर्ष आहे. तुमच्याकडनं विशिष्ट चांगलं आणि मोठ्या प्रमाणात कष्टदायी असं काम होणार आहे. या वर्षभरामध्ये तुम्हाला वर्कलोड वाढणार आहे आणि त्या माध्यमातून उत्तम उत्तम तुम्ही काम करून दाखवू शकणार आहात. आळस नैराश्य जर बाजूला ठेवलं तर विशिष्ट कार्यातनं तुम्हाला कीर्ती, प्रसिद्धी, नामांकन, पदवाढ होणं, प्रमोशन होणं हे चांगलं फळ मिळू शकणार आहे. तसेच व्यावसायिक वर्गाकडे जाऊया. ज्यांना छोटेखानी व्यवसाय करायचा आहे, पार्टनरशिपमध्ये व्यवसाय करायचा आहे, अशांना सांगू इच्छिते, तुम्हाला या संपूर्ण वर्षभरामध्ये हॉटेल व्यवसाय सुरू करायचा आहे, कॉस्मेटिक संदर्भातील किंवा सोने चांदी या संदर्भातील व्यवसाय सुरू करायचे तर नक्कीच त्यासाठी उत्तम स्थिती आहे. पार्टनरशिपमध्ये किंवा स्वतः एकट्याने तुम्हाला करायचं असेल उत्तम स्थिती आहे. तसेच कन्स्ट्रक्शन किंवा रिअल इस्टेटमध्ये तुम्हाला काम करायचं आहे, सुरुवात करायची आहे तर या वर्षाच्या मार्च, एप्रिल, मे, जून या चार महिन्यामध्ये तुम्हाला सुरुवात करायची आहे, उत्तम यश मिळू शकतं. शनिदेव आणि मंगळदेव युती करणार आहेत एप्रिल मे या दोन महिन्यामध्ये, तर या दरम्यान तुम्हाला विशेष संधीचा काळ असणार आहे रिअल इस्टेटमध्ये काम करणाऱ्या वर्गाला. कन्स्ट्रक्शन क्षेत्रामध्ये नुकतंच पदार्पण करायचंय, सुरुवात करायची तर तुमच्यासाठी सुद्धा हा काल उत्तम असू शकतो. तसेच लाभस्थानाची स्थिती कशी असणार आहे, या संपूर्ण वर्षभरामध्ये लाभयोग जेवढा येणार आहे तेवढाच तुम्हाला काही अंशी खर्चाचे प्रमाण वाढवणारा सुद्धा हा वर्षभराचा कालावधी आहे. खर्चावर नियंत्रण तुम्हाला आणायचं आहे. जितकं तुम्ही व्यवस्थित योग्य पद्धतीने खर्च करणार आहात तेवढा तुमच्याकडे सेव्हिंगला पैसा राहणार आहे, हे सूत्र आहे. परंतु तुमच्याकडनं विनाठाई वायफळ खर्च वाढत चाललेला आहे, त्यावरती नियंत्रण आणायचं आहे. सगळ्यात महत्त्वाची असते ती आपली तब्येत, आरोग्य.
या नूतन वर्षामध्ये तुमची तब्येत सुलावणं ह्या तक्रारी तुम्हाला गेल्या तीन वर्षापासून विशेष जाणवत असतील. काहींची तब्येत अधिक वाढली असेल, हेही काही परिणाम तुम्हाला संभवले असतील. सांगू इच्छिते या वर्षामध्ये सुद्धा तब्येतीकडे विशेष लक्ष द्यायचं आहे. व्यायाम किंवा आरोग्याची काळजी घेणं तुमच्यासाठी श्रेष्ठ ठरेल. तसेच कुठलंही कार्य करताना तुम्हाला जसं मेडिटेशनचं माध्यम जर तुम्ही निवडलं तर नक्कीच तुम्ही सकारात्मक विचार करू लागाल आणि त्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला आनंद प्राप्त होईल, म्हणजे आरोग्य तुमचं उत्तम होण्यास मदत होईल. संपूर्ण वर्षभर पाय पावलं यांना थकवा जाणवू शकतो. एन्झायटीचा त्रास थोडाफार प्रमाणामध्ये काही महिन्यांमध्ये असणार आहे. त्यातील प्रामुख्याने महिने सांगायचे झाल्यास मार्च, एप्रिल, मे या तीन महिन्यामध्ये तुम्हाला प्रामुख्याने थोडीशी एन्झायटी सुद्धा जाणवू शकते. अधिक काम केलंय त्यामुळे पण थकवा जाणवू शकतो, म्हणून विशेष काळजी तुमच्या आरोग्याची या तीन महिन्यामध्ये घ्यायची आहे. आता आपण समजून घेतलं संपूर्ण वर्ष तुमच्यासाठी कसं असणार आहे. विवाह करायचा आहे, विवाह इच्छुक वधूवरांना सांगू इच्छिते नक्कीच उत्तम कालावधी आहे. विवाहाचं कार्य संपन्न होऊ शकतं. जानेवारीपासून तुम्ही या विवाह कार्यासाठी वधू किंवा वर शोधण्यासाठी सुरुवात करायची आहे. तर आता आपण उपासनेकडे जाऊयात. सगळ्यात महत्वाची उपासना म्हणजे तुम्हाला संपूर्ण वर्षभर प्रभू श्रीरामांची आणि मारुतीरायाची उपासना करायची आहे. तसेच संपूर्ण वर्षभर तुम्हाला हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे, म्हणजे अतिसंकट कुठलेही येणार नाहीत. कायद्यासंदर्भातले काही संकट तुमच्या जीवनात सुरू आहे, अर्थात कोर्टामध्ये काही केस सुरू आहे, तर त्यामध्ये सुद्धा तुमच्या बाजूने योग्य पद्धतीने तुम्ही करताय, तुमचा न्याय तुमच्या बाजूने होणं आवश्यक आहे पण होत नाहीये, तर नक्कीच तुम्हाला त्यातनं बाहेर पडण्यासाठी सुद्धा मदत मिळू शकेल. म्हणून हनुमान चालिसाचं पठण संपूर्ण वर्षभर करत राहा. या वर्षामध्ये तुम्हाला दत्त महाराजांची सेवा केली तर शिक्षणामध्ये यश येईल, प्रेम प्रणयाचे संकेत उत्तम प्रमाणात मिळतील, भाग्योदय घडेल आणि तसेच शुभ कार्याची सुरुवात तुमच्याकडनं उत्तम उत्तम घडत राहील. म्हणून प्रभू दत्त महाराजांची सुद्धा सेवा करायची आहे. आज आपण समजून घेतलं संपूर्ण मीन राशीच्या जातकांना दोन हजार सव्वीस हे नूतन वर्ष कसं असणार आहे. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लगेचच कमेंट करून सांगायचा आहे. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीला घेऊन. तोपर्यंत आत्ता आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.